जुजू रे बाळा जुजू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, आया बायानो भरीला वाडा, राणा सटवीन टाकीला वेढा, यशोदाबाईचा जीव थोडा थोडा, तान्या बाळाची दृष्ट हे काढा, लिंब नारळ टाकी उतरा, दृष्ट काढून लावी अंगारा जुबाळा जुजू, आणि दृष्ट काढून लावी अंगारा जुबाळा जुजू. सातव्या दिवशी सातवीचा मान, 56 कोटी देव देतो हे पान, दोन्ही बाजूला दोन्ही ये लाल, मधी चंद्र आलं केलं मोल, आणि बाळ मांडीव यशोदा डुल जुबाळा जुजू, आणि बाळ मांडीव यशोदा डुल जुबाळा जुजू. आठव्या दिवशी आठवीचा ताट, लावली समाई 360, शेज केली ती फुलाची दाट, बंद केले असे दहावी या पेट, तान्या कृष्णाची पातीच वाट, अन बाळ खेळत आनंद वाट जुबाळा जुजू, आणि बाळ खेळत आनंद वाट जुबाळा जुजू. नवव्या दिवशी नवतीचा कंद, तान्या बाळानं घेतीला छंद, सीता साईत्रानो कराय आनंद, वासुदेवाचे सोडले बंद जुबाळा जुजू. दहाव्या दिवशी दहावी चरती, हाती घेतली सोन्याची आरती, गटको गटकीला चरण धरिती, हरिनामाचं सुमरण करती जुबाळा जुजू, आणि हरिनामाचं सुमरण करती जुबाळा जुजू. 11व्या दिवशी चला बनात, मनी सेनापती बोले मनात, न बाळाचा फोटो ठेवायनात जुबाळा जुजू रे महादेव. बरं आहे ना?
बरोबर. तुमचं नाव सांगा.
संपत रामा गदाई.
राहणार?
लोणी.
किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
यो वर्ष जवळजवळ 50 वर्ष करत असं.
ही लोककला सादर करताना कुठे कुठे जाता तुम्ही?
लोककला म्हणजे ते आता भगवंतराव पवार होते ना आपले नगरचे. नगरला दोन तीन नगरला जातो, लाहोरला जातो, त्यांचं औरंगाबादला गेलतो, येवल्याला गेलतो, त्यांना तिकडून ऑर्डर येईन तिकडे आम्ही जाऊ शकतो. ते आम्हाला फोन करता मग.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जाते आपण?
नगर जिल्हा, श्रीरामपूर, कोपरगाव, नाशिक, पंढरपूर कोणत्या जिल्ह्यात येतं?
सोलापूर.
सोलापूर.
बरं, कसा प्रवास करता तुम्ही?
एसटीनं.
एसटीने प्रवास करता.
एसटीने परत करतो. पण ते सोलापूरला नगर जिल्ह्यामध्ये म्हणजे एकादशी एकादशी असले ना तरच जातो.
हां हां किती?
नगर नाशिक जिल्ह्यामध्ये शिवरात्री, एकादश, तिसरा सोमवार तर जातो. असं कायम फिरत नाही तिकडे आम्ही. आळंदीला आपली इकडे मग एकादश असते ना तरच जातो. पैठणला षष्ठी असली तरच. नाही तर मग आम्हाला इकडंच भरपूर होतं.
हां हां. किती वाजता तुम्ही लोककला सादर करायला सुरुवात करता रोज?
लोक कला कमीत कमी 7:15 ते 7:30 वाजल्यापासून करतो सकाळी.
चालू करता. दिवसभरात किती वाजे?
नाही, दिवसभर नाही, 10:30 वाजेपर्यंत.
10:30 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर परतीचा प्रवास परत घरी.
परत घरी.
बरं बरं.
पैसे भरपूर मिळतात आता त्यांना. आता तुम्ही चालता चालता कुणी 10-20 रुपये, कुणी 100 रुपये देतं, 1000-1200 रुपये, 2-2.5 तास भेटतो. पण ते पैशाचं काय नाही.
हां.
आता ही वाडी वाडी बसून जसं आलं तसं आता आम्ही करतो. आता आमचीच पोरं करीत नाही.
हां, अरे, ही लोककला तुम्ही टिकून ठेवली वाढलं
हा, फक्त टिकून ठेवलं. शेतकऱ्याचा कसा धर्म आहे शेतीचा, तसं हे आपण करून ठेवलं. आता शाईबाबाच्या बघलं धुळी आपण तुम्ही आम्ही कोणी ते परमेश्वराने दिली, चलन दिली आपल्या बागला धुळी.
हो हो. बरं बरं. आता तुमचे मुलं का हा व्यवसाय करत नाही?
नाही, नाही, मुलं नाही.
मुलं काय करतात तुमचे?
मुलं आता आपले शाळा शिकेले सारखी काय आपलं घरचंच धंदा करते.
काय व्यवसाय?
जनावर.
शेती व्यवसाय?
नाही नाही, शेतीमध्ये काही नाही आता होती.
हां.
शेतीविती काही नाही.
चला चला चला. शासनाकडून काय तुमची मागणी?
शासनाकडून काहीच नाही अजून. ते 1500 रुपये डोल चालू तो बी कधी येतो कधी येत नाही.
शासनाकडून वेळेत मानधन मिळावं अशी अपेक्षा.
अशा अपेक्षा आहे. आता 5000 रुपये महिना चालू आहे वासुदेवाचा. पण ते एकदा मी केलं ना डोलचं, तर ते तुम्हाला एकच लाभ भेटून म्हणे.
हां, एकदाच.
हां, पण त्याचं काय करायचं 1500 रुपये काय होतं?
आता 1500 रुपयात काय होत नाही.
हां.
जास्त मानधन मिळावं अपेक्षा.
तुमच्याकडून होत असेल तर पहा. आहे आम्ही 2-3 वासुदेव. एक आपला जावा आहे बाबासाहेब सुपेकर, एक मी आहे, एक आमचा दत्तू अंकर गदाई आहे.
हां. नगर जिल्ह्यात साधारणतः किती वासुदेव असतील काय?
नगर वासुदेवच नाही दादा.
नाही राहिला.
आम्ही दोघं चौघ जण आहे.
नगर जिल्ह्यात फक्त 2-3 जण आहेत.
हा. आणि कोपरगावला 2-3 पोरं शिकवली.
अच्छा अच्छा.
आमची वासुदेवच नाही राहिला आता.
हो ना.
खरं सांगायला काय आहे?
हां हां. लोप पावत चाललेत वासुदेवाची कला.
हा, फक्त आता ही 2-4 लोकांना मी शिकवले. आता आमच्या जावायला कोणाला जावायला शिकवले, एक मेवण्याला शिकवले, एक पुतण्याला शिकवले.
हां हां.
चला बा आपला व्यवसाय आपण टिकून झाला.
हो हो. चालेल चालेल. ही वासुदेव ही लोककला आता लोप पावत चाललेली आहे. आणि संपत रामा गदाई, राहणार मुक्काम पोस्ट लोणी खुर्द, मापूरवाडी रोड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील हे लोककलावंत जवळपास वयाच्या 20व्या वर्षापासून ही लोककला सादर करीत आहेत. रोज सकाळीच भलपाटे उठून वेगवेगळ्या गावी जाऊन ते आपली ही वासुदेवाची लोककला सादर करत आहेत. या लोककलेच्या माध्यमातून ते समाज प्रबोधन आणि जनजागृती करत आहेत.
नाशिक, आळंदी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, पैठण, श्रीरामपूर, संगमनेर यासारख्या शिर्डी यासारख्या गावोगावी शहरात जाऊन ते लोककला सादर करतात, लोककलेतून समाज प्रबोधन करतात.
शिर्डी.
असे जुने ज्येष्ठ लोककलावंत वासुदेव ही कला सादर करणारे संपत रामा गदाई व त्यांचे नगर जिल्ह्यातील थोडेफार त्या सहकारी जे आहेत, हे आज ही लोककला, महाराष्ट्रातील ही लोककला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
ते कवर करणार होय होय झाले म्हणून.
परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार नगर जिल्ह्यात हाताच्या बोटावर मोजण्याइतके वासुदेव शिल्लक आहेत. तर ही वासुदेव ही लोककला टिकण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच ही लोककला शालेय विद्यार्थ्यांमार्फत टिकवून ठेवण्यासाठी शासनाने जी प्रयोगात्मक लोककला कलाच्या अंतर्गत जी योजना राबवली आहे ती प्रभावीपणे राबवणे गरजेचं आहे. या कामी सेवाभावी संस्था, लोककलेच्या संदर्भात काम करणाऱ्या संस्था यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि ही लोककला टिकली पाहिजे. यासाठी कलासम्राज्ञी पवळा कला मंचाचे अध्यक्ष माननीय श्रीकांतजी भालेराव तसेच सचिव नितीनचंद्र भालेराव यांची मागणी आहे की लोक वासुदेव ही लोककला टिकवण्यासाठी राज्य शासनाने पुढाकार घेतला पाहिजे.